या तालुक्यातल्या बिबट्याची संख्या एकतर त्याच्यावर इमिजिएट नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने काहीतरी पाऊल उचलून त्याच्यावर कायदा केला पाहिजे. आणि ठीक आहे, आता यांनी तिकडं पाठवलं, राज्य सरकार आता केंद्राकडं काही एक मसुदा पाठवला आहे, आमची कमिटी एक केली होती त्याच्यातला, आता परत काय नवीन पाठवतं, तर हे सगळे प्रक्रियेचा भाग आहे. त्याच्यात परत ते प्राणीप्रेमी, ते पेटा संघटना, जंगली जनावरांच्या प्रती असणारे कायदे, ह्या सगळ्याची गोष्ट ते प्रोसिजरमध्ये न अडकता त्याची सरकारने गंभीर दखल घेऊन याच्यावर ताबडतोब काहीतरी केलं गेलं पाहिजे. याच्याकरता ह्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करून परवा फॉरेस्टचे वरिष्ठ अधिकारी सातपुते साहेब आणि त्यांचे वरिष्ठ जे असतील त्यांच्यावर एक बैठक घेऊन काही सरपंचांना आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे जे येतील ते, आणि त्यांच्यावर आमचं काय मत आहे, त्यांचं काय मत आहे, याच्यावर एक लाईन ऑफ ॲक्शन ठरवून पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये सगळ्याच नेत्यांशी डिस्कस करून की एक दिवस ठीक आहे कुठले राजकीय भाषणं न करता हे करून, पण जुन्नर तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करून 1-2 तासासाठी आपण एका ठिकाणी की आमचं म्हणणं काय जुन्नरकरांचं, आमच्या शेतकऱ्यांचं, तो आवाज त्या सरकारने ऐकला पाहिजे, त्याच्यावर ताबडतोब डिसिजन घेतलं पाहिजे. फक्त आंदोलन करून त्यांना सांगणं आणि त्यांनी परत आम्हाला सांगणं, त्याच्यापेक्षा एक काहीतरी दिशा ठरणं, त्याच्याकरता ही बैठक घेण्याचं मी नाही पण माझ्याबरोबर इतर सगळ्या पक्षाच्या नेते म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित ठरवलं आहे. त्या बाबतीत मी शरददादा सोनवणेशी सकाळी बोललो आहे, तर ते म्हटले 2 दिवसात आपण सगळ्यांच्या वेळा घेऊन करू. आणि इतर नेत्यांशी पण मी बोललो, आजी खासदार आणि माजी खासदार त्यांच्यावर पण मी बोलेल, आणि सगळ्याच पक्षाचे नेते, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, काँग्रेस, BJP, इतर हे, कारण याच्यात कोणाला असं काय वेगळा पॉलिटिकल इव्हेंट केला असंही नको व्हायला, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आहे, तर हा आवाज आमच्या जुन्नरच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे. ह्या दृष्टिकोनातून पुढे येण्यासाठी त्याचं तयारी आम्ही करतोय. आता लोकसभेच्या निवडणुका येत्या 2 दिवसात जाहीर होतील, त्याचे सगळे होईल, हे सगळं बाजूला ठेवून मूळतः ह्या प्रश्नावर कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी मी सर्वजणांनाच विनंती करेल, आवाहनही करेल. आणि असे कितीतरी आयुष आपल्या कुटुंबातले किंवा जुन्नर तालुक्यातले आहेत त्यांच्यावर हा जर प्रसंग आला असेल, मलाही असं वाटतं की माझी इथं मला 2 मुली आहेत, माझी लहान मुलगी जर आम्ही इथं चाललो आहे आणि ते बिबट्याने माझ्या मुलीचं डोकं पकडलं, ही भयावह परिस्थिती प्रत्येकजण आपला बाप त्याच्या लेकाच्या बाबतीत, कुटुंब त्याच्या लहान मुलाच्या बाबतीत त्यांनी जर विचार केला तर या साहेबांचा 2 मुलं माझ्या आमच्या शाळेमध्ये आहेत, ते आम्ही भेटतो, हे करतो, त्यांना वाटतं ना की असं असं किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ठीक आहे, आता जंगलचं रक्षण करणं, जनावरांचं हे करणं, पण हे कितपत करावं याला पण मर्यादा आहेत आणि आता ते अति होत चालले.
आणि याच्यावर राज्य सरकारने, केंद्र सरकारने निश्चित प्रकारे लगेचच ताबडतोब ठोस पावलं उचलून ते ॲक्शन्स आम्हाला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत काय करायचं हे मी सगळ्याच नेत्यांशी एकत्रितपणे चर्चा करून आपल्याला प्रेशर आणण्यासाठी आणि तो आवाज एक चांगल्या ताकदीने कुठल्याही जरी सरकार असलं तरी त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करू, असं मी त्यांना आवाहन करून त्या दिशेने आम्ही वाटचाल करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.